नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये राज्य सरकारने नांदेडच्या गुरुद्वारासाठी तख्त सचखंड श्री हजूर साहब गुरुद्वारा अधिनियम दोन हजार चोवीस लागू करण्यास समाजातील प्रतिनिधींना विश्वासात घेण्यात आले नसल्याचा आरोप करून राज्य सरकारच्या या निर्णयाला विरोध दर्शविला आहे तर शहरातील सिख पंजाबी या समाजातील या समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या निर्णयाविरोधात निषेध व्यक्त करण्यात आला आज या ठिकाणी उपजिल्हाधिकारी महसूल यांना सिख पंजाबी सिंधी समाजाच्या वतीने आम्ही निवेदन दिलं मागच्या पाच फेब्रुवारीला राज्य सरकारने बैठक घेतली आणि त्या बैठकीत त्यांनी निर्णय घेतला की तख्त सचखंड श्री नगर म्हणजे नांदेड येथील गुरुद्वारावरती सरकार समितीचे मेंबर नेमणूक करेल त्या समितीवर सतरा मेंबर आहेत आणि त्या सतरा मेंबरपैकी सोळा मेंबर हा सरकार करतील आणि बाकी समाजात नाही तसं पाहिलं तर सिख पंजाबी समाज हा मायनॉरिटी अल्पसंख्यक समाज आहे आणि या अल्पसंख्यक समाजात आपल्या समाजा, धार्मिक रीतिरिवाज आहेत जे ते आपल्या परीने पाळतात ज्यावेळेस कुठं काही त्रास होतो काही मदतची वेळेस असती तर हा समाज दरवेळेस पाळणारा आहे कुठंही कुठल्या भांडणात किंवा कशात नाचणारा हा समाज आहे परंतु हे सर्व असताना देखील एवढ्या मोठ्या तत्ववर आत्तापर्यंत ज्या ठिकाणी धार्मिक उत्सव प्रेमाने होत होते त्या ठिकाणी सरकारने हस्तक्षेप करण्याची जी गोष्ट केली आहे ती सगळ्यांच्या मनाला दुखवणारी आहे सरकारने याच्यात हस्तक्षेप करू नये कारण ज्या आमच्या भावना आहेत ज्या आमच्या धार्मिक रूढी परंपरा आहेत त्या आम्हालाच माहिती आहेत आणि आमचा समाजच त्या ठिकाणी करू शकतो कुठल्याही समाजाच्या विश्वस्तांना लोकांना सीनियर मेंबरला विश्वासात ना घेताना ही कृती केल्यात आलेली आहे आणि त्या कृतीचं आम्ही सगळे या ठिकाणी निषेध करतो आणि त्यामुळं सरकारनी हा निर्णय जो घेतलेला आहे तो रद्द करण्यात यावे आणि पुन्हा एकदा या गोष्टीचा आम्ही सगळे निषेध करतो प्रतिनिधी मुंतजर देन शेख डी मराठी अहमदनगर